निरोप समारंभाच्या वेळी आठवत असेल तुम्हाला, किती जणी, शक्यतो मुलींच्या बाबतीमध्ये खूप जणी रडल्या होत्या. आपोआप ते आनंदाश्रू. आजही एकीचं झालं तसं, स्वाती खूप दिवसांनी भेटल्यानंतर असे आनंदाश्रू आले. पण खरंच ते रम्य ते बालपण, लहानपण देगा देवा चुकीचं नाहीये. बालपणात सगळंच आपल्याला फुकट मिळतं. प्रेम फुकट, खाऊ फुकट, पैसे फुकट. कोणी पाहुणे आले एक छोटीशी काहीतरी म्हणून दाखव, पैसे दिले, चला. आपण नको नको म्हणतो त्यावेळी. म्हणजेच प्रेम लहानपणात फुकट मिळतं, तरुणपणात ते कमवावं लागतं, म्हातारपणात ते मागावं लागतं. मग सगळ्याच गोष्टी आहेत या. तुमच्या शाळेतले दिवस जर पाहिले तर तुमचे हिरो जे होते ते वेगवेगळे असायचे प्रत्येक टप्प्यावरती वर्षाच्या. परीक्षा आली की हुशार मुलं, स्पोर्ट्स आले की खेळाडू, खेळाडूंच्या हे मला घे ना, हे मला घे ना, टीम मध्ये घे ना, मला राखीव तरी घे ना. मग तेव्हा त्यांची चलती असायची. गॅदरिंग आलं की कलाकार, कोण डान्स करणार आहे, डान्स प्रॅक्टिस असेल, हा असेल, डान्सवाले असतील. आणि मॉनिटरचा काय तोरा तर काय वेगळाच असायचा. शिक्षकांपेक्षा काय कमी नव्हते ते. शिक्षक लिस्ट, आज कोण दंगा करणार ना, उद्या लिस्ट, उद्या सगळ्यांची धडधड, ईडीवरती कोणाचं नाव येतंय. आता जशी असते ना ईडी, पण ती ईडी म्हणजे एज्युकेशनल डिसिप्लिन ती असायची. मग कोणीतरी एखाद्या बाईंनी सांगितलं ना, हा गट्टा घेऊन चल ना तिथपर्यंत, की मग खुश, <laughs> केवढं खुश व्हायचं, किंवा ते तेवढं घेऊन ये ना. ह्या छोट्या छोट्या कामांमध्ये आनंद होता सगळा. मग हळूहळू जसं जसं दहावी झाली, हरवली पाखरं, विखुरली गेली सगळीकडे. कॉलेज, करिअर, जॉब, सेटलमेंट, लग्न, संसार, नवरा बायको, मुलं, होम लोन, मेडिक्लेम, काय सगळ्यात आल्या सगळ्या जबाबदाऱ्या. पण या सगळ्यामधून सुद्धा आज आपले बालमित्र भेटणार आहेत म्हटल्यानंतर कोणी बेंगलोरहून आलेला आहे, कोणी संगमनेरवरून आलेला आहे, अजून कोणी लांबून येणार?
पुण्यावरचे आहेत, पुण्याचे आहेत. आणि आता पुण्याचं म्हणाल तर आता जे टेक्नॉलॉजी झालं, टेक्नॉलॉजीमध्ये जे एक्सप्रेसवेनी झालं होतं ते अजून कमी झालं अंतर आपलं. अटल सेतू त्याच्यावरून अजून म्हणजे किती आपण सगळं संकुचित होत चाललोय. आज इथे बसून आपण फॉरेन मधल्या कुठल्याही काही असू दे, मग ते बुकिंग असू दे, तुमचा बिझनेस असू दे, सगळं आपण एका फोनवरती करू शकतो. पण ह्याच मित्रांना भेटण्यासाठी जे त्यावेळी तुमच्यामध्ये कोणी लबाड असतील, कोणी धूर्त असतील, कोणी हुशार असतील, कोणी अजून कोणी निर्भीड असतील, तर ह्या सगळ्या मित्रांना तुम्ही जपा. फार ही साथ मोलाची, जे व्यक्त मुला मित्रांविषयी आपण व्यक्त करू शकत शकतो ते इतर कुठेही आपण व्यक्त करू शकत नाही. इथे आल्यानंतर आपण आपले सगळे लहान होऊन गेलेलो आहे आणि हेच बालपण तुम्ही जपा. पुढच्या आयुष्यामध्ये अशीच तुमची जी काही आताही भरभराट आहे, प्रगती आहे, इथून पुढे पण अशीच होत राहील, होणार आहे. एवढं बोलून मी इथेच थांबते. सर्वांना मनपूर्वक आशीर्वाद. धन्यवाद.